तहसीलदारांच्या दालनातच आत्मदहनाचा प्रयत्न झाल्याचा झाल्याची बातमी आहे. वर्ध्यातल्या हिंगणघाट तहसीलदार कार्यालयातील हा प्रकार आहे. ट्रॅक्टर मालकाकडून आत्महत्या करण्याचा हा प्रयत्न आहे. त्याने आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. हफ्ते देऊनही वाहनं अडवत असल्याचा त्यानं आरोप केलाय. तहसीलदारांच्या दालनातच एकानं हा आत्महत्येचा प्रयत्न केलाय. वर्ध्याच्या हिंगणघाट तहसील कार्यालयात हा धक्कादायक प्रकार आता समोर आलाय. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी चेतन आपल्यासोबत जोडले गेलेत. हा आत्मदहनाचा प्रयत्न नेमका का करण्यात आला, आरोप नेमके काय?
नक्कीच ही घटना जी आहे या घटनेमुळे हिंगणघाटमध्ये खळबळ माजलेली आहे. चक्क तहसीलदाराच्या कॅबिनमध्ये एका ट्रॅक्टर मालकाने आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे. त्याचा आरोप आहे की त्याने सांगितलं की मी तहसीलदार, एस डी ओ आणि महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांना हप्ता देतो, हप्ता देऊनही माझी गाडी पकडली जाते. तर दुसरीकडे राजकीय नेत्यांचा आशीर्वाद असलेले मोठमोठे रेती माफिया यांच्या मोठ्या प्रमाणात वाळू उपसा आणि वाळू उत्खनन सुरू आहे. त्यांची वाहने पकडल्या जातात आणि सोडल्या जातात, मात्र गरिबांची वाहनांना हप्ता घेऊनही सोडल्या जात नाही, त्यांना त्रास दिला जातो. यामुळे संतापलेल्या या युवकाने थेट तहसील कार्यालयामध्ये अंगावर पेट्रोल घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे. याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील प्रक्रिया पोलिसांकडून सुरू आहे.
नक्कीच, पण यातून कुठेतरी भ्रष्टाचाराची शक्यता दिसत नाहीये का? आपण पाहू शकतोय हा आत्मदहनाचा प्रयत्न तहसीलदारांच्या दालनात केल्याचा. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. पुढची बातमी पाहूयात. बातमी पश्चिम महाराष्ट्रातून आहे. फोन का केला असा जाब विचारणाऱ्या महिलेला बेदम मारहाण करण्यात आली आहे. माळशिरस तालुक्यातील उंबरे वेळापूर गावात ही घटना घडली आहे. हरिदास भोसले असं मारहाण करणाऱ्याचं नाव आहे. पीडित महिलेनं न्यायासाठी अकलूज पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे. आरोपीला अटक करण्याची मागणी देखील आता करण्यात आली आहे.
थांब थांब, ही जेलमध्ये जाणार आहे. थांब जरा, दम काढ, जरा दम काढ.
त्या गुन्ह्यातील आरोपिताला आम्ही त्याचवेळी ताब्यात घेतलं होतं, परंतु त्याला अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस त्यानंतर तीस पाच दोन हजार पंचवीस या रोजी आम्ही ताब्यात घेतलं होतं, पण डॉक्टरांनी त्याला अनफिट दिल्यामुळे त्याला त्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली नव्हती. काल दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस रोजी त्याला परत ताब्यात घेऊन मेडिकलसाठी पाठवलं असता त्याला अनफिट दिलेलं आहे आणि त्याला सोलापूर सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी त्याला उपचाराकरता रेफर केलेलं आहे. सदर आरोपी ताब्यात असून सदर आरोपीला फिट होताच सदर गुन्ह्यामध्ये अटक करत आहोत.
यानंतर पावसासंदर्भातले महत्त्वाचे अपडेट्स जाणून घेऊयात वेगवान स्वरूपात. ठाण्यात पावसाचा जोर वाढलाय. शहरात आज सकाळपासूनच ढगाळ वातावरण आहे. असाच पाऊस बरसला तर शहरात पाणी साचण्याची शक्यता आहे.
कल्याण डोंबिवली परिसरात पावसाचा जोर पाहायला मिळाला. वादळी वाऱ्यासह या ठिकाणी मुसळधार पाऊस झालाय. त्यामुळे सखल भागात
वारंवार बैठका होत आहेत, त्यांच्या युतीची चर्चा पुढे सरकली असं त्यांच्याकडनं सांगण्यात येतं.
<laughs> त्यांचं काय काय होतंय मला काही कळत नाहीये, कारण काल त्यांची एक बैठक सन्माननीय अजितदादांच्याही सोबत झालेली होती आणि अजितदादांच्या बैठकीमध्ये त्यांनी स्पष्टपणे आपली नाराजी व्यक्त केलेली आहे की दादा आम्हाला काही काम करू देत नाहीयेत किंवा दादा आम्हाला काही निधी देत नाहीयेत. अशाच कारणांवरून ते आधीही त्यांच्या रुसवे फुगवे चालू होते. त्यामुळे सध्या नेमकं शिंदेंचं काय चाललंय किंवा शिंदेंना खिचगिंतीतही धरलं जातंय की नाही अशी शंका निर्माण व्हायला वाव आहे. कारण जिथे मनसेची चर्चा होतीये, रोज माध्यमांच्या सगळ्या लाईमलाईटमध्ये दादा आणि दादांचे लोक दिसतायत, तिथे शिंदे मात्र गायबच आहेत. आणि शिंदेंची एखादी इक्का दुक्का बातमी आली तरी ती बातमी शिरसाटांचा प्रॉब्लेम काय झाला किंवा अजून कोणाचा प्रॉब्लेम काय झाला, या सगळ्या निगेटिव्ह बातम्या जास्त चालू आहेत. म्हणजे नेमकी शिंदेंची चेपाचेपी सुरू झालेली आहे का भाजपाकडून असं म्हणायला नक्की वाव आहे.
काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका जवळ आहेत, कुठेतरी भारतीय जनता पक्ष हा कुठे मोठा भाऊ आहे, त्याचबरोबर जो शिंदे गट आहे हा कुठेतरी लहान भाऊ असल्याचं बोललं जातंय, ते कमी जागा घेतील असं बोललं जातंय, बीजेपी जास्त जागा घेतील बीएमसी मध्ये.
नाही, ते शिंदेंनी स्वतः आत्मचिंतन करावं.
दीपेश.
म्हणजे जे आनंद दिघे म्हणत होते एकनाथ कुठे आहे, एकनाथ एकनाथ कुठे आहे, तर कुठे आहे, कुठे आहे एकनाथ शिंदेची शिवसेना, हे एकनाथ शिंदेंनी स्वतःला विचारावं. म्हणजे जी भाजपा केव्हाही मुंबईच्या निवडणुका लागल्यानंतर भाजपा छोटा भाऊ शिवसेना मोठा भाऊ म्हणत होती, ती शिव भाजपा आता डंके की चोट पर जर सांगत असेल की शिंदेची शिवसेना छोटा भाऊ आणि आम्ही मोठे भाऊ आहोत, तर मग शिंदेंनी खरंच बाळासाहेबांचा सन्मान वाढवला की घटवला? खरंच बाळासाहेबांचा तो जो बाणा आहे तो बाणा शिंदे आणि शिंदेच्या लोकांच्या ठाई आहे का, हेही विचार करायला वाव आहे.
Thank you, thank you. हे घ्या, हे घ्या, बोम घ्या.
तर आपण पाहिलं शिवसेना नेत्या sushma andhare सध्या बोलत होत्या. उर्वरित वेगवान स्वरूपातल्या बातम्यांचा आढावा घेऊयात. कल्याण डोंबिवलीत मुसळधार पाऊस झाल्यामुळे अनेक भागात पाणी साचलं असून नालेसफाईची पोलखोल झाल्याचं समोर आलंय. छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातील रस्ता पाण्याखाली गेलाय. रस्त्यावर जवळपास गुडघाभर पाणी साचल्यामुळे इथून ये जा करणाऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागतोय. नवी मुंबईत पावसाला सुरुवात झाली आहे. खारघर, बेलापूर, वाशी या भागामध्ये पाऊस सुरू झालाय. नवी मुंबई महानगरपालिकेचे आपत्ती व्यवस्थापन सज्ज झाले.
तीन दिवसांच्या विश्रांतीनंतर पुण्यात पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली आहे. शहरातील अनेक भागात मुसळधार पाऊस सुरू झालाय. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली आहे. गेले पाच दिवस झाले मावळमध्ये पावसाने उसंत घेतली होती. आजपासून पुन्हा पावसाला सुरुवात झाली आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होणार आहे अशी शक्यता वर्तवण्यात येते. शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे भात शेतीचे रोपही शेतकरी लावू शकत नाहीये. रायगड जिल्ह्यातील काही भागात पावसानं पुन्हा एकदा बरसण्यास सुरुवात केली आहे. यामुळे गरमीमुळे हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळालाय. पावसाचं प्रमाण वाढत असल्यामुळे शेतकऱ्यांची मात्र चिंता वाढली आहे. पश्चिम विदर्भात यंदा मान्सूनपूर्व पाऊस चांगला बरसल्यामुळे शेतकऱ्यांनी मशागतीची कामं आटोपून कापूस लागवडीला सुरुवात केली आहे. वेगवेगळ्या ठिकाणी शेतात सिंचनाची व्यवस्था असलेल्या शेतकऱ्यांनी पारंपरिक गीताच्या ठेक्यावर देवाला विनवणी करत कापसाची लागवड सुरू केली.
काळ्या वावरात बनाचे ठेवला, मुनाऱ्या झोपी गेला, तुम्ही बयलाशी बोला बोला.
मुंबईत सदतीस हजार कोटी खर्चूनही बांधलेल्या मेट्रोला चक्क ताडपत्रीचा आधार देण्यात आलाय. बीकेसी स्टेशनला ताडपत्रीने झाकण्यात आलाय. पहिल्याच पावसात भुयारी मेट्रोची पोलखोल झाली होती, त्यामुळे बीकेसी स्टेशन ताडपत्रीने झाकण्यात आलंय. वाल्मिक कराडला बीडला ठेवण्यामागेही जालिंदर सुपेकर आहेत असा आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलाय. सुपेकरांकडून प्रत्येक जेलमध्ये पैशाची मागणी करण्यात आली असा आरोपही दमानिया यांनी केलाय. धस यांनी सुद्धा तीनशे कोटींची मागणी होत असल्याचा आरोप केल्याचं दमानिया यांनी सांगितलंय. वैष्णवी हगवणे प्रकरणातला सह आरोपी निलेश चव्हाणच्या अडचणी वाढणार आहेत. वारजे पोलीस त्याचा ताबा मागणार आहेत. पुण्यातल्या वारजे पोलीस स्टेशनमध्ये निलेश विरोधात आर्म्स ऍक्टनुसार गुन्हा दाखल केलाय, तर कसपटे कुटुंबियांना बंदुकीनं धमकावल्याच्या विरोधात वारजे पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या विरोधात गुन्हा दाखल आहे. माळशिरसमध्ये फोन का केला असा जाब विचारणाऱ्या महिलेला बेदम मारहाण करण्यात आली आहे. माळशिरस तालुक्यातील उमरे वेळापूर गावात ही घटना घडली आहे. हरिदास भोसले असं मारहाण करणाऱ्याचं नाव आहे. पीडित महिलेनं न्यायासाठी अकलूज पोलीस ठाण्यात धाव घेतली. आरोपीला अटक करण्याची मागणी देखील करण्यात येते.
थांब थांब, ही जेलमध्ये जाणार आहे. थांब जरा दम काढ, जरा दम काढ.
सोलापुरातील गर्भवती आशाराणी भोसले यांच्या आत्महत्या प्रकरणी पती पवन भोसले, सासू अलका भोसले, सासरे बलभीम भोसले या तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. सासरकडच्या त्रासाला कंटाळून आशाराणी भोसले यांनी आत्महत्या केली होती. चार चाकी आणि पैशाच्या हव्यासासाठी सासरकडच्यांनी छळ केल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांनी केला आहे. चंद्रपूरच्या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात पर्यटकांचा बेशिस्तपणा समोर आलाय. पर्यटक नियमांना न जुमानता वीस किलोमीटरच्या रस्त्यावर रांगा उभ्या लावून वाघाला बघण्यासाठी नियमभंग करत आहेत. नियमभंग करणाऱ्या पर्यटकांकडून वन विभागानं आतापर्यंत अठ्ठावीस लाखांचा दंड वसूल केलाय. मोहालीत युट्यूबर जसबीर सिंगला अटक करण्यात आली आहे. पाकिस्तानसाठी हेरगिरी करत असल्याचा आरोप करत पंजाब पोलिसांच्या स्पेशल सेलनं मोठी कारवाई केली आहे. जसबीर तीन वेळा पाकिस्तानात गेल्याची देखील माहिती आहे. भिवंडीतल्या एटीएसच्या छाप्यात मोठे खुलासे समोर आलेत. दोन दिवसांपूर्वी एटीएसनं बोरिवली गावात छापेमारी केली. त्यावेळी साकिब नाचणचे कुटुंबीय शरीयते अल शामचं कुटुंबाशी शासन मॉडेल चालवण्याची अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. मुस्लिम युवकांना भडकवण्याचं काम हा स्लीपर सेल करायचा. एका हाय स्पीड ट्रेन समोर अचानक एक गाय धावताना दिसली. हे पाहून लोको पायलटने ताबडतोब आपत्कालीन ब्रेक लावले आणि गायीचा जीव वाचवला. नागरिक लोको पायलटच्या प्रसंगावधानाचं कौतुक करतायत. सुधाकर बडगुजर म्हणजे नाशिकची शिवसेना नाही अशी प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिली आहे. ठाकरे गटाचे उपनेते सुधाकर बडगुजर यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली होती. पक्ष संघटनेत झालेल्या बदलामुळे दहा ते बारा नेते नाराज आहेत. ठाकरे सेना आणि मनसे युतीवर बोलण्यास मनसे नेत्यांना मनाई करण्यात आल्याची माहिती आहे. युतीचे निर्णय राज ठाकरेच घेतील, त्यामुळे युतीवर कुणीच बोलू नये अशा सूचना राज ठाकरेंनी दिल्याची माहिती आहे. मनसे आणि शिवसेना युती करायची असल्यास आदित्य ठाकरेंनी राज ठाकरेंकडे जावं असं मनसे नेते प्रकाश महाजनांनी म्हटलंय. याआधी आम्ही दोन वेळा मातोश्रीवर गेलो होतो, आता युती करायची असल्यास राज यांच्याकडेच यावं लागेल असं महाजनांनी म्हटलंय.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या जागांसाठी महायुतीत चर्चा सुरू झाल्याचं समजतंय. मुंबईत भाजप मोठा भाऊ तर शिवसेना लहान भाऊ असणार अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. तर ठाण्यात शिवसेना मोठा भाऊ आणि भाजप छोटा भाऊ असणार असं समजतंय. धार्मिक विधींसाठी धनंजय मुंडे नाशिकच्या रामकुंडावर पोहोचलेत. काही दिवसांपूर्वीच धनंजय मुंडे यांनी इगतपुरीत विपश्यना केली होती. आज देखील धनंजय मुंडे धार्मिक कार्यक्रमासाठी नाशिकमध्ये गेले होते. संध्याकाळी एका लग्न सोहळ्यासाठी ते हजेरी लावणार आहेत. कॅब चालक आणि नागरिकांमध्ये वारंवार वादाचे प्रसंग उद्भवतात. अशात आयजीएफच्या कॅब संघटनेनं उभारलेल्या ओनली मीटर या लढ्याला यश आलंय. पुण्यात या संदर्भात बैठक पार पडली. यावेळी परिवहन आयुक्तांनी फक्त आरटीओने प्रसारित केलेलेच दर सद्यस्थितीत राज्यात लागू असतील असं स्पष्ट केलंय. अल्पसंख्याक महाविद्यालयांमध्ये अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेत S C, S T, O B C quota लागू करण्यात आलाय. सरकारच्या निर्णयावर अल्पसंख्याक महाविद्यालयांनी नाराजी व्यक्त केली आहे. हा निर्णय अल्पसंख्याक संस्थांच्या पन्नास टक्के कोट्यावर परिणाम करणारा असल्याचं त्यांनी आक्षेप त्यांनी घेतलाय. राज्यातल्या दोनशे पंच्याण्णव बी एड महाविद्यालयांची मान्यता रद्द करण्यात आली आहे. कामगिरी मूल्यांकन अहवाल सादर न केल्यामुळे एनसीटीईनं हा निर्णय घेतलाय. त्यानुसार दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून या महाविद्यालयांना विद्यार्थ्यांना प्रवेश देता येणार नाही. आयपीएलचं जेतेपद यंदा रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूला मिळालंय. यानंतर आरसीबीच्या फॅन्सनी सर्वत्र जल्लोष केला. पुण्यातही या विजयाचं सेलिब्रेशन करण्यात आलं. मात्र यावेळीही काही तरुणांनी हुल्लडबाजी केल्याचं पाहायला मिळालं. कोल्हापूर आणि इचलकरंजीत विराट कोहलीच्या चाहत्यांनी जल्लोष केलाय. बंगळुरू संघानं प्रथमच आयपीएल चषक जिंकून क्रिकेट प्रेमींना आनंदोत्सव साजरा करण्याची संधी दिली. विशेषतः विराट कोहलीच्या चाहत्यांनी फटाके फोडत विजयाचा आनंद उत्सव साजरा केला. तब्बल अठरा वर्षांनंतर आरसीबीने आयपीएल जिंकल्याचा तो शेवटचा थरारक क्षण पाहण्यासाठी लोकांनी अगदी लग्नाचे विधीही थांबवलेत. आयुष्यभराची आठवण बनवणाऱ्या लग्नाच्या क्षणीही सगळ्यांचं लक्ष टीव्हीकडे वळलं. क्रिकेटच्या प्रेमापुढे सगळं थांबलं हेच यातून समोर येतंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी सहा जूनला जम्मू काश्मीर दौऱ्यावर येणार आहेत. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर मोदींचा हा पहिला जम्मू काश्मीर दौरा आहे. मोदींच्या त्यांच्या हस्ते बहुचर्चित काश्मीर रेल्वे प्रकल्पाचं उद्घाटन करण्यात येईल.
ट्रम्प प्रशासनाच्या टॅक्स बिलावर मस्क यांनी जोरदार टीका केली आहे. मी आता सहन करू शकत नाही, काँग्रेसचं हे लज्जास्पद बिल असल्याचं मस्क म्हणालेत. टॅक्स बिलाच्या बाजूने मतदान करणाऱ्यांना लाज वाटायला हवी असंही मस्क म्हणाले. वॉल्ट डिझनी कंपनीने पुन्हा एकदा शेकडो कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकलंय. गेल्या दहा महिन्यातील कंपनीची ही चौथी आणि सर्वात मोठी नोकर कपात आहे. या नोकर कपातीचा डिझनी एंटरटेनमेंट डिव्हिजनच्या अनेक युनिट्सवर परिणाम झालाय. कोल्हापूर जिल्ह्यात कोरोनामुळे आणखी एकाचा मृत्यू झालाय. वळवा तालुक्यातील शहात्तर वर्षीय वृद्धाचा मृत्यू झालाय. कोल्हापूर जिल्ह्यात सध्या आठ सक्रिय कोरोनाबाधित रुग्ण आहेत, तर नागपूरमध्ये दोन कोरोनाबाधित रुग्णांच्या मृत्यूची नोंद झाली आहे. नागपूरमध्ये सध्या चार कोरोनाबाधित रुग्णांवर उपचार सुरू आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये कोरोना रुग्णांची संख्या आठ वर गेली आहे. महापालिका हद्दीत सात तर ग्रामीण भागातल्या एका रुग्णाचा समावेश आहे. महापालिकेकडून जवळपास तीनशे पन्नास संशयित रुग्णांचे नमुने तपासणीसाठी घेण्यात आले आहेत. कोरोना प्रतिबंधात्मक नियमांचं पालन करण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय.
त्यांनी नॅचरल, खूप नॅचरल.
हा ना. जे जे आहे ते ओरिजिनलच केलं.